शिवजयंती निमित्ताने अनाथालयाला जीवनावश्यक वस्तू वाटप. मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी 395व्या शिवजयंती निमित्ताने सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीने जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित बेघर अनाथ मुलांची शाळा, म्हसकर, तालुका कल्याण येथे जीवनावश्यक वस्तू वाटप समितीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट दिनेश सासे, कार्यक्रमाचे संयोजक अमोल सुरोशी, योगेश्वर बुटेरे, शनी पवार, नम्रता ठाकरे, सुनील शिर्के, बंडू डोंगरे, नेताजी लाटे, ज्ञानेश्वर ठाकरे, अनिल खरत, निलेश पवार, आकाश पाटील, गीतांजली अहिरे, नंदन कुलकर्णी, अभ्यंकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवराय हे तत्कालीन आदिलशाही सरदार शहाजी महाराजांचे चिरंजीव होते. त्यामुळे ते नक्कीच सरदार झाले असते, परंतु सामान्य रयत सुखी समाधानी झाली नसती. त्यामुळे समाजातील सर्व घटकांचा विकास म्हणजेच रयतेचे स्वराज्य असे परखड मत चेतनसिंह पवार यांनी व्यक्त केले. स्वराज्यपूर्व काळात आपापसात लढून स्थानिक सरदार मृत्युमुखी पडत व बाहेरील शासक राज्य करत, परंतु जिजाऊ मासाहेबांनी सदरची परिस्थितीची जाणीव शिवरायांना करून दिल्यामुळे सर्व बहुजन मावळे एकत्रित करून स्वराज्य केल्याचे प्रतिपादन योगेश्वर बुटेरे यांनी व्यक्त केले. तसेच गुरुकुल शाळेतील विद्यार्थी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपले मनोगत व पोवाडे सादर केले. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीने मागील 8 वर्षांपासून लोकउपयोगी व लोकप्रबोधनाचे कार्यक्रम कल्याण तालुक्यात जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार व तालुका संयोजक अमोल सुरोशी राबवत असल्याचे मत ॲडव्होकेट दिनेश सासे यांनी व्यक्त केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याण तालुका संयोजक अमोल सुरोशी यांनी मेहनत घेतली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल सुरोशी यांनी केले व आभार प्रदर्शन आकाश पाटील यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. शंभा की जय बोलो,
शिवबा की जय बोलो,
शुभा की जय बोलो,
शंभा की जय बोलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.